Lakshmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीने खूप सुंदर अशी सिल्कची साडी काढलेली असते. ती पाहून जयंत विचारतो की आज जरीची आणि सिल्कची साडी कशासाठी? जान्हवी म्हणते की अरे आज वटपौर्णिमाचा उपवास आहे आणि त्याची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला मी आज सात फेऱ्या मारणार आहे आणि सात जन्मासाठी मला हाच नवरा मिळू दे याच्यासाठी मी आज व्रत करणार आहे. त्यानंतर जयंत म्हणतो, जयंतला खूप आनंद होतो की जान्हवी आज त्याच्यासाठी उपवास करेल. त्यानंतर जयंतच्या मनामध्ये एक शंका येते की चला आपण आज जान्हवीची परीक्षाच घेऊन बघूया की जान्हवी माझा जीव वाचवण्यासाठी आणि मला वाचवण्यासाठी काय करते. म्हणून जयंत आता एक खूप मोठा आणि खतरनाक असा ड्रामा करतो. तो बेडवर झोपून पडून राहतो निश्चल. त्यानंतर तिथे जान्हवी येते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, पण जयंत हलतसुद्धा नाही आणि त्याच्या नाडीचे ठोकेसुद्धा अगदी सौम्य झालेले असतात. ते पाहून जान्हवी प्रचंड घाबरते आणि आरडाओरडा करू लागते. त्यानंतर आता जान्हवी डॉक्टरांना फोन करते, बोलवते, कारण की ती घरामध्ये एकटीच असते. काय आता जान्हवीला हे जयंतचं सगळं नाटक समजणार का? अजून जयंतचा ड्रामा तिला कळल्यावर जान्हवी जयंतला कोणती मोठी शिक्षा देणार? त्यानंतर जयंतला अजूनसुद्धा जान्हवीची दया आणि माया आलेली नसते. अजूनसुद्धा जयंतचा हा ड्रामा सुरूच असतो.